सर्वांना सप्रेम जय भीम. आज वाठोरे साहेबांच्या इथं वर्षावासाच्या कार्यक्रमानिमित्त वंदनेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि तो अचानक केला, तरी पण आपण सगळेजण उपस्थित राहिलात. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली बाबासाहेबांनी आपल्याला
राजेश राजेश पुढे ये. गादीवर वर जा ना गादीवर.
एकवीस वर्ष अभ्यास केल्यानंतर बौद्ध धर्माचा
आले कोणतरी अजून.
दीक्षा दिली. त्यावेळेला बाबासाहेब म्हणाले होते की तुम्हाला जर हा धर्म पेलवणार असेल तर ह्या धर्माचा स्वीकार करा, अन्यथा भविष्यात महाराणी बौद्ध धर्म वाटवला अशी चर्चा व्हायला नको. हे बाबासाहेबांचं वाक्य आहे. तेव्हा आजही समाजात सुशिक्षित लोक, अशिक्षित नाही बरं का, अशिक्षित फार थोड्या प्रमाणात कर्मकांड करतात, पण सुशिक्षित लोक जास्त कर्मकांड करायला लागलेले आहेत. साईबाबाला जाणं, बालाजीला जाणं, काय हा जो काय सगळा प्रकार आहे हा सुशिक्षितांच्यात जास्त आहे. मी समाज टीव्हीच्या माध्यमातून त्यांना आवाहन करू इच्छितो की बाबा रे, जर बाबासाहेब आंबेडकरांनी ही क्रांती केली नसती तर तुला बालाजीला जायला किंवा साईबाबाला जायला तिकिटाला पण पैसे मिळाले नसते. तेव्हा हा फुकाचा रुबाब करू नको आणि माझ्या बाबासाहेब आंबेडकरांना बेमान होऊ नको, एवढं सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.